तर अ, नमस्कार सर.
नमस्कार.
तर अ, तुमचा अगोदर अ, परिचय आमच्या शेतकरी बांधवांना द्या.
नितीन रामेश्वर ठाकरे, रहाटी.
अच्छा.
माझं गाव आहे.
अच्छा, तालुका?
तालुका कारंजा, अ, जिल्हा वाशिम.
अच्छा, तर सध्या आपण आता पपई या प्लॉटवरती आहोत. तर पपई या प्लॉटवरती धन्वंतरीच्या व्यवस्थापनामध्ये तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट्स वापर केलेला आहे?
आर पी एच शहात्तर आहे.
अच्छा.
सॉईल गार्ड आहे आणि खताचं नाव नाही येत मला, पण खत मोरीच प्रोम.
गोरेज प्रोम. गोरेज प्रोम आपलं अ, जे चाळीस किलोची बॅग आहे आणि त्याच्याबरोबर आपलं पाच किलोचं आर पी एस शहात्तरचं दाणेदार खत याचाही वापर तुम्ही केलेला आहे.
बॅग आहे ती बॅग आणि त्याच्यासोबत अ, पाच किलोचं आर पी एच शहात्तर दाणेदार खत वापर केलेला आहे.
आणि याला जे आपलं जे आठ बॉटलच्या किट आहेत, अशा किती वेळा सोडण्यात आलेल्या आहेत?
हो, ते किट दोन वेळा.
अच्छा, दोन वेळा सोडण्यात आलेल्या आहेत.
हो.
बरं, आता हा पपईचा जो प्लॉट आहे तुमचा, हा किती महिन्याचा झालेला आहे सध्याच्या स्थितीमध्ये?
तीन ते साडेतीन महिना झाला आहे.
अच्छा, साडेतीन महिन्यामध्ये.
हो.
बरं, तर यापूर्वीसुद्धा तुम्ही पपई घेतलेली आहे?
नाही, यापूर्वी काहीच नाही.
अच्छा.
यावर्षी सोयाबीन तूर घेणार आहे, पण बाय मी आर पी एसच शहात्तरच नेहमी वापरणार आहे बाय सर्व गोष्टी याच्यात.
अच्छा, तर अ, म्हणजे धन्वंतरीचे सगळं प्रोडक्ट्स,
धन्वंतरीचे धन्वंतरीचेच प्रोडक्ट वापरणारा व्यक्ती आहे मी.
अच्छा, सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरताय.
हो.
बरं, तर या सगळं धन्वंतरीचं तंत्रज्ञान वापरून तुम्हाला तुमच्या पिकांमध्ये काय काय बदल आलेले आहेत ते सांगा.
मला उत्पन्नात एकदमच फ- फरक पडलेला आहे.
अच्छा.
माझं उत्पन्न सर्वात जास्त वाढलेलं आहे याच्यापेक्षा, बाकीच्या याच्यापेक्षा हे सर्व उत्पन्न चांगलं वाढलं. सोयाबीनचं वाढलं, तुरीचंही वाढलं.
अच्छा.
मी मागच्या वर्षी तुरीला पाच फवारणी घेतली याच्या.
अच्छा.
हा, सुरुवातीपासून ते अं, म्हणजे घरी यायच्या स्टेजपर्यंत.
तो तुरीमध्ये काय बदल अ, म्हणजे?
तुरीमध्ये एकदम बदल, माझी तूर कोरडवाहू होती.
अच्छा.
कोरडवाहू मला मला साडेसहाच्या जवळजवळ आरेच बसला.
साडेसहा क्विंटलचा ॲव्हरेज बसला.
साडेसहा एकरी साडेसहा क्विंटलचा आरेच बसला.
अच्छा, आणि सोयाबीनमध्ये चांगला उतारा तुम्हाला आला आहे.
हो. सोयाबीनमध्ये चांगलाच बसला. सोयाबीन नऊ दहा तर आम्हाला पिकतोच.
अच्छा, टरबूजही तुम्ही?
टरबूज याचं याचंच जास्तीत जास्त ऐंशी टक्के तर आम्ही धन्वंतरीवाल्याचंच प्रोजेक्ट वापरून
अच्छा, धन्वंतरीचे सगळे प्रोडक्ट्स वापरून तुम्ही अ, अच्छा, तर या झाडाच्या क्वालिटीबद्दल काय सांगाल?
वापरून आम्हाला मला चांगला रिझल्ट भेटला. झाडाची क्वालिटी आता मला आता चांगली वाटू राहिली.
अच्छा, छत्री पण चांगली झालेली आहे.
छत्री पण चांगली आहे.
अच्छा, म्हणजे सगळी झाडं एकंदरीत जर आपण बघितली तर सगळी झाडं चांगली आहेत.
जवळपास चांगलीच आहे.
अच्छा, तर या धन्वंतरीच्या व्यवस्थापनपासून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी एकदम.
तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सजेस्ट करणार?
हो. सजेस्ट करा, पण कसं आहे, धन्वंतरीचं प्रोजेक्ट कसं आहे की थोडंसं महाग पडते, कॉस्टली पडते.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे हे कर हे करतात. आता चालू झाले, एक दोन जण चालू झाले त्याचे.
अच्छा, पण अ, ते घेताना महाग वाटतात, परंतु त्याचा वापर केल्यानंतर त्याची क्वालिटी बघितल्यानंतर अ, कळते की याची अ, हां, म्हणजे त्या अच्छा, तरी सगळे प्रोडक्ट तुम्ही वापरतात?
महाग वाटतं, पण रिझल्ट हो काय क्वालिटी आहे म्हणून. हो. आता मला तर कडून चुकलेलंच आहे. हां, वापर सर्वच प्रोडक्ट वापरतो मी धन्वंतरीचे, सर्व जवळपास सर्वच प्रोडक्ट वापरतो वापरतोच.
अच्छा, सगळे धन्वंतरीचे प्रोडक्ट्स वापरत आहेत.
हो.
तर अ, धन्यवाद. जय धन्वंतरी.